तर माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मुंबईच्या आरेच्या जंगलात कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पडलेली 60 वर्षाची आजी सापडली आहे. cancer चा आजार झालेल्या या आजीला कुणीतरी कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकलं की काय अशी शंका घेतली जात होती. या घटनेने सगळेच जण सुन्न झाले. मात्र आजीच्या नातवाचा शोध लावण्यात आरे पोलिसांना यश आले. त्यांनी हनुमाननगर भागातून नातवाला शोधून काढलं. ही आजी याआधीही एक दोन वेळा घरातून गायब झाली होती अशी माहिती नातवानं पोलिसांना दिली. मात्र ती आजी आरेच्या जंगलात कशी पोहोचली याचं गूढ कायम आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. कचऱ्यात सापडलेल्या कॅन्सरग्रस्त आजीवर सध्या कूपर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आजीच्या नातवानं तिची हॉस्पिटलमध्ये भेट घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
मुंबईमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. मुंबईच्या आरे परिसरामध्ये एका वृद्ध महिला ही कचऱ्याच्या ढिगाऱ्यात सापडली आहे. खरं तर मी त्याच ठिकाणी आरेच्या जंगलामध्ये, आपण माझ्या मागे तो आरेचा रस्ता सुद्धा पाहू शकतो आणि याच आरेच्या रस्त्यावर असलेल्या युनिट 32च्या ठिकाणी हा आरेचा सुमसाम परिसर आहे आणि याच सुमसाम परिसरामध्ये ही 65 वर्ष महिला, वृद्ध महिला सापडली. पोलिसांना 21 जूनच्या सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास माहिती मिळाली आणि त्या माहितीनुसार पोलीस घटनास्थळी आले आणि ही वृद्ध महिला या ठिकाणी सापडलेली मिळाली त्यांना. आपण त्याच कचऱ्याच्या ढिगाऱ्याच्या ठिकाणी आहोत. सध्या आपण पाहू शकतो हेच ते ठिकाण आहे आणि याच ठिकाणी ती महिला आपल्याला पाहायला मिळाली. संपूर्ण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काही लाकडं, काही रब्बरचे तुकडे, त्याचबरोबर प्लास्टिक, बॅनर आणि हा सगळा कचरा या जंगलातल्या मध्यभागी या ठिकाणी पाहायला मिळतो. एक माहिती अशी मिळत होती की नातवानेच आपल्या आजीला या ठिकाणी टाकल्याची माहिती मिळत होती, कारण की ती जी वृद्ध महिला आहे त्या वृद्ध महिलेला कसलीच काहीही सांगता येत नव्हतं आणि त्यानुसार जी महिलेने सुरुवातीला पोलिसांना माहिती दिली त्या माहितीमध्ये तिने मी नातवासोबत राहते असं सांगितलं होतं. त्यामुळे एक नातवानेच इथे आणून त्या वृद्ध महिलेला टाकलं का असा एक संशय होता पोलिसांना आणि त्यानुसार तपास सुरू होता. नेमकी ती महिला कुठे राहते हे सुद्धा पोलिसांना माहीत नव्हतं. फक्त तिच्या बोलण्यातून उल्लेख हा हनुमान नगरचा होत होता आणि याच एका गोष्टीच्या आधारे पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आणि हनुमान नगरमध्ये तिचं वास्तव्य असल्याचं पोलिसांना कळलं आणि त्यानुसार आता पुढची कारवाई जी आहे किंवा पुढची माहिती मिळवायचं काम हे पोलिसांचं सुरू असलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता नातवाकडून काय माहिती मिळते आणि या सगळ्यात पुढे काय होतंय हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश भोये समेत धनंजय दळवी, pudhari news, आरे, मुंबई.
आजच्या चौकशीमध्ये अशी माहिती मिळाली की तिने जे सांगितलं की हनुमान नगरला तिचं एक दुकान आहे आणि ते एका व्यक्तीला भाड्याने दिलं आहे, तर आम्ही तिथं पाठवलं आहे अंमलदार आज सकाळी. तर आम्हाला माहिती मिळून आली की तिथे राहायला आहे, तर तिचा नातू मिळून आला आम्हाला.
तर तिच्या नातवाचं असं म्हणणं आहे की सकाळी 7 वाजता मी म्हणजे तो ड्युटीला गेला, मी ड्युटीला गेल्यानंतर आजी घरातून निघून गेली. याच्या अगोदर सुद्धा 2-3 वेळा गेली आहे, पण ती इथपर्यंत कशी आली याबाबत आम्ही चौकशी करतोय, शोध घेतोय. जर असा कोणाचा जाणून बुजून आणून इथे जर सोडलं असेल तर आम्ही नक्की त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.